मिळाली आहे, असंही शिंदे यांनी सांगितलं. यंदा तब्बल ८३०० नवीन बसगाड्या दाखल करणार असून वर्षअखेर राज्य परिवहन महामंडळ आर्थिकदृष्ट्या सुदृढ होणार असल्याचा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. एसटीच्या दीर्घकालीन धोरणानुसार पुढील काही वर्षात २० ते २५ हजार बसगाड्या खरेदी करण्याचा विचार असून त्याला राज्य शासनाची तत्वतः मान्यता मिळाली आहे. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात ८३०० गाड्या दाखल होणार आहेत, असं ते म्हणाले. या बसगाड्या राजमाता जिजाऊ साहेब यांचं नाव देण्यात आलं असून दोन शहरादरम्यान गर्दीच्या मार्गावर या गाड्या मार्चपासून धावणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. एसटी हा नफा कमावणारा उद्योग नाही, ते राज्यातल्या सर्वसामान्यांसाठी जीवनवाहिनी आहे. मात्र किमान तोटा टाळण्यासाठी खर्च उत्पन्नाचा समतोल साधणं आवश्यक आहे. नवीन बसगाड्या आल्यावर उत्पन्न वाढून एसटी आर्थिकदृष्ट्या सुदृढ व्हायला मदत होईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं.